श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण मार्च हा महिना कसा राहणार आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, व्यवसाय योग, नोकरी योग कसे आहेत, कोणत्या बाबतीमध्ये शुभ संकेत आहेत, कोणत्या बाबतीमध्ये स्वप्नपूर्ती आहे, याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावरती आपण आता समजून घेत आहोत. तुमच्या लग्नस्थानावरून आपण आत्मविश्वास पाहतो. लग्नस्थानावरून आपण व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला शनिदेवांची कृपा प्राप्त होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये लहान पनोती साडेसाती सुरू आहे, तर ही साडेसाती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराजांची तुम्हा संपुष्टात येऊन तुमच्या जीवनामध्ये शुभ कार्यास सुरुवात होणार आहे. मग ही सुरुवात होताना शनी महाराज तुम्हाला साडेसातीची जी तीव्रता होती, जो त्रास होता, काही मानसिक तणाव होते, काही डिप्रेशनमध्ये जाण्यासारखी स्थिती निर्माण झाली होती, तर या सगळ्यातनं बाहेर काढण्यासाठी सुरुवात करतील. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त करून देण्यासाठी, पुन्हा जागृत करून देण्यासाठी हा संपूर्ण महिना म्हणता येईल. त्यामुळे आत्मविश्वासाच्या दृष्टीने आणि व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा संपूर्ण मार्च महिना तुमच्यासाठी कर्क राशीच्या जातकांसाठी अत्यंत शुभ म्हणता येईल. तर सौख्य तुम्हाला भरभरून या महिन्यात प्राप्त होऊ शकतं चौदा मार्च नंतर. याचं कारण म्हणजे तुमचे धनस्थानाचे अधिपती रविदेव यांचं गोचर अष्टमातनं होत आहे चौदा तारखेपर्यंत. त्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये अडचणी निर्माण होणं, आर्थिक स्थिती खालावणं किंवा काही ठिकाणी गुंतवणुकी केल्या आहेत त्या गुंतवणुकीचे रिझल्ट परत रिटर्न न येणं, असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ तुम्हाला गेल्या काही महिन्यात मिळत होते. पण आता काळजी चिंता नसावी. रविदेवांची स्थिती सुधारत आहे. रविदेव तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देऊ शकतात, ते म्हणजे मीन राशीत गेल्यानंतर चौदा मार्च नंतर तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतील. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं फळ असेल की तुम्हाला वाणीतील दोष कमी करतील, तुमच्याकडनं कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही, अशा पद्धतीने तुमचा संवाद होईल. हे सगळ्यात उत्तम फळ प्राप्त करून देतील. त्यानंतर दुसरे फळ त्यांचं असं असेल की तुम्हाला धनवृद्धिंगत करून देतील, गुंतवणुकीची संधी वारंवार निर्माण करून देतील या संपूर्ण महिन्यात. कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसरं घर भावंडांच्या सौख्याचं आहे, पराक्रम आणि परिश्रमाचं आहे. या महिन्यात परिश्रम नक्कीच घडणार आहे. परिश्रमाचा लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकतो, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. तुम्ही वक्तृत्व क्षेत्रात कार्य करता, तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. मीडिया क्षेत्रात काम करता, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. तुम्ही युट्यूबर असाल, तुमच्यासाठी तुमच्याकडनं सुद्धा अनेक उत्तमरित्या व्हिडिओज तुम्ही अपलोड करू शकणार आहात, तुम्ही तुमची कला सादर करू शकणार आहात. त्याबद्दल नक्कीच निश्चिंत राहा. हे कार्य होण्याचं कारण म्हणजे तुमचे तृतीयेश बुधदेव राहुयुक्त जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला नक्कीच चमकवून देण्याचं कार्य होतं आणि तेच तुम्हाला विशिष्ट फळ या महिन्यात प्राप्त होईल. ज्यांचं टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील बिझनेस आहे अशा वर्गांना सुद्धा उत्तम स्थिती, लाभाची स्थिती या महिन्यात प्राप्त होत आहे. याबरोबरच कीर्तीचे योग उत्तमच आहेत, पण प्रसिद्धी तुम्हाला निर्माण करून देण्यासाठी विशिष्ट फळ बुधदेव, रविदेव, राहुदेव, शुक्रदेव युतीमध्ये भाग्यात आल्यामुळे होणार आहे.
याचबरोबर भावंडांचं सौख्य सुद्धा भरभरून मिळेल. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानाचा अधिपती शुक्रदेव, ज्यांचं गोचर मीनेतनं भाग्यातनं होतंय, त्यामुळे मातृसौख्य उत्तमरित्या मिळेल. आईच्या समवेत एखाद्या धार्मिक पर्यटन स्थळी भेट देण्याचे शुभ संकेत येतील. याबरोबरच तुम्ही फार दिवसापासून प्रयत्नशील होता एखादी वास्तू, संकल्पित वास्तू घेण्यासंदर्भात, खरेदी करण्यासंदर्भात, पण तुमचा निर्णय होत नव्हता, अडचणी येत होत्या, आर्थिक अडचणी होत्या. या सगळ्यातनं आता मार्ग सापडतील आणि तुमचं संकल्पित वास्तूचं स्वप्न पूर्ण होईल. याबरोबरच वाहन खरेदीचे सुद्धा शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात प्राप्त होत आहेत. वास्तू आणि वाहन आपण रोज खरेदी करत नाही, पण ज्यांना खरेदी करायचे त्यांच्यासाठी ते शुभ संकेत कसे आहेत ते आपण राशी कुंडलीनुसार माहिती घेऊ शकतो. पण जन्मलग्न कुंडलीप्रमाणे जर याचा अधिक माहिती घ्यायची असल्यास की कुठल्या महिन्यात खरेदी करावं, कुठल्या कलरचं खरेदी करावं, वास्तूला कुठले रंग द्यावेत, वास्तूमध्ये रिनोव्हेशन करायचंय तर फर्निचरचे कलर कुठले घ्यावेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं ठरतं. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती जाऊन माहिती नक्कीच घेऊ शकता. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पंचम स्थानामध्ये असणारे वृश्चिक रास, मंगळदेवांचं गोचर मिथुनेतनं होतंय, त्यामुळे या संपूर्ण महिनाभरामध्ये मेडिकल क्षेत्र आणि वाणिज्य क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या वर्गासाठी उत्तम शुभ संकेत आहेत. अभ्यासामध्ये मन रमणं, अभ्यासामधील एकाग्रता वाढणं असे शुभ संकेत आहेत. त्याबरोबरच कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा भाग्योदय घडणं, रियाज जो म्हणतो आपण तो प्राप्त होणं असे शुभ संकेत सुद्धा या महिन्यात प्राप्त होत आहे शुक्रदेवांच्या कृपेने. कारण शुक्रदेवांवरनं गायन, वादन, संगीत क्षेत्र येतं, कलाक्षेत्र येतं आणि शुक्रदेवांची स्थिती अतिशय उत्तम मार्च महिन्यात आहे. त्यामुळे या संदर्भातील कोर्सेस तुम्ही जॉईन करू इच्छिता किंवा तुम्ही सुरू केलेले आहेत, तुम्हाला अभ्यासामधील गती वाढणं, रियाज वाढणं या सगळ्या गोष्टी या महिन्यात प्राप्त होऊ शकतात.
S C, U P S C संदर्भातील स्पर्धात्मक परीक्षा द्यायच्या आहेत तर अशा वर्गांना सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात प्राप्त होत आहे. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संतान योग, संततीचं सौख्य पाहतो. संतान योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं ठरतं. पण जी संतती तुम्हाला आहे तर त्या संततीकडनं सुख आहे का, त्यांच्या संतती बाबतीमधील काळजी चिंता कमी होईल का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मात्र तुमच्या राशी कुंडलीनुसार आपण नक्कीच घेऊ शकतो. आणि त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणचे अधिपती मंगळदेव जे बुधदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, तर तुम्हाला या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये थोडीशी काळजी चिंता संतती बाबतीत, त्यांच्या करिअर बाबतीमध्ये, त्यांच्या विवाह बाबतीमध्ये वाटू शकते. पण तदनंतर मात्र त्यांच्या शिक्षणातील क-, किंवा करिअरबद्दलची जी काही काळजी चिंता होती ती संपुष्टात येईल आणि त्यांच्या जीवनामध्ये एखादा आनंददायी प्रसंग निश्चित घडून येऊ शकतो. तर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तमच म्हणता येईल. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे आणि गुरूंचं गोचर हे लाभात होत आहे. त्यामुळे या संपूर्ण महिनाभर तुम्हाला दत्त उपासना करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात हितशत्रूंचा त्रास होणार नाही, पण स्पर्धक मात्र निर्माण होऊ शकतात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात एखादं कार्य करताय तुम्ही किंवा जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय तुमचा सुरू आहे, किंवा कन्स्ट्रक्शन संदर्भातील तुमचा व्यवसाय सुरू आहे तर त्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त करून देण्यासाठी आणि याचबरोबर हितशत्रूंचा त्रास कमी होण्यासाठी जास्तीत जास्त दत्त महाराजांची उपासना करणं सुद्धा तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देणारं ठरणार आहे. संदर्भात विचार केला तर या ठिकाणचा अधिपती गुरुदेव आहे, जे शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे हा संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या तब्येतीकडे विशिष्ट लक्ष द्या. तुमचं वजन वाढणार नाही याकडे तुम्ही लक्ष देणं आवश्यक आहे. व्यायाम करणं, मेडिटेशन करणं आणि योग्य पद्धतीने आहार घेणं या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या केल्या तर नक्कीच तुमची तब्येत सुलावणार नाही. कारण ज्यावेळेस गुरुदेव शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतात त्यावेळेस गोड पदार्थांना तुम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देता आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमचं तब्येत वाढण्याकडे किंवा वेट वाढण्याकडे जास्तीत जास्त कल राहू शकतो. तर नक्कीच काळजी घ्या या बाबतीमध्ये. विशिष्ट आजारपणाच्या तक्रारी तुम्हाला या महिन्यात जाणवणार नाहीत. राशी कुंडलीतील सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर हे जोडीदाराच्या सौख्याचं आहे. सातवं घर हे भागीदारी पार्टनरच्या सुखाचं आहे. या दृष्टीने विचार केला, शनिदेवतेची रास आहे. शनीचं गोचर अष्टमातनं स्वतःच्या स्थानात न होतंय आणि स्वतःच्या राशीतनं होतंय. मूल त्रिकोण या कुंभ राशीतनं शनिदेव गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला जोडीदाराचं सौख्य भरभरून मिळेल, साथ सोबत मिळेल, एखाद्या विषयावरती चर्चा होईल, त्यावरती निर्णय होतील आणि त्या माध्यमातनं तो विषय किंवा ती गोष्ट सफलतेकडे घेऊन जाण्यासाठी तुमची साथ सोबत एकमेकांना मिळाल्यामुळे तुम्ही एकमेकांना आनंद देऊ शकणार आहात. म्हणजेच वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना अतिशय उत्तम आहे. भागीदारी पार्टनर संदर्भातील बिझनेस तुम्ही जे सुरुवात केलेली आहे तो व्यवसाय नक्कीच तुमचा अतिशय उत्तमरित्या पुढे घेऊन जाण्यासाठी एकमेकांची साथ सोबत मिळेल. त्याचबरोबर हार्डवेअर संदर्भातील व्यवसाय असेल किंवा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल जो तुम्ही पार्टनरशिपमध्ये सुरू केलेला आहे, तुम्हाला तुमच्या पार्टनरकडनं विशिष्ट सहकार्य मिळू शकतं. बिझनेस डेव्हलप कसा करायचा यावरती जास्त विचारविनिमय होऊ शकतात आणि त्या माध्यमातून योग्य डिसिजन घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू शकता. या पद्धतीने उत्तम स्थिती आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थान काय दर्शवतं? तुमचा भाग्योदय. तर या दृष्टीने विचार केला, नोकरीच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मीन रास आहे. गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर लाभात नव्हतं, त्यामुळे निश्चित तुम्हाला नोकरीची संधी प्राप्त होणं, नोकरीतील अडचणी कमी होणं, काही अंशी तुम्हाला शनीची लहान साडेसाती सुरू आहे, त्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचे कलिग्स तुम्हाला सहकार्य करत नाहीत अशा काहींच्या तक्रारी आहेत, तर त्या सगळ्यांना सांगू शकते की या महिन्यामध्ये त्या तक्रारींचं निवारण होणार आहे, त्यांचं सहकार्य मिळणार आहे. तुमच्याकडनं त्यांना जी काही गोष्ट हवी आहे, जे काही कामाची अपेक्षा आहे त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करू शकणार आहात आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या कार्यामध्ये आनंद घेऊ शकणार आहात. तर नोकरदार वर्गासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्याचबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गासाठी सुद्धा संधीचा काळ आहे. निश्चित तुम्ही प्रयत्न जास्तीचे करा, तुम्हाला यश मिळू शकतं.
याबरोबरच भाग्योदयाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम महिना म्हणता येईल. तुम्हाला आध्यात्मिकतेकडे घेऊन जाणारा हा संपूर्ण महिना आहे. उपासनेचा हा महिना म्हणता येईल. तुम्ही जे कार्य करताय त्यामधील उपासना वाढणार आहे, त्यातनं सुद्धा तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे आणि आध्यात्मिक प्रगती वाढल्यामुळे तुम्हाला मनशांती हे सगळ्यात मोठं आणि शुभ फळ मिळणार आहे. राशी कुंडलीतील दहाव्या घराकडे जाऊयात. उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मेष रास आहे. मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर वेळातनं होतंय, त्यामुळे तुम्ही जो बिझनेस सुरू केलेला आहे त्या व्यवसायासाठी कच्चा माल खरेदी करण्याकडे तुमचा कल विशिष्ट या महिन्यात राहू शकतो. मशिनरी खरेदी करण्याकडे तुमचा कल या महिन्यात राहू शकतो. बिझनेस कसा डेव्हलप केला जाईल, कसा मीडिया क्षेत्राच्या माध्यमातून सुद्धा तुमचा व्यवसाय अनेक लोकांपर्यंत पोहोचवला जाईल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात करण्याचे योग आहेत, शुभ संकेत आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकता. उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. द्रव पदार्थ, कागद कापड, गोड पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग या महिन्यात सुखावणार आहे. विशिष्ट फळ तुम्हाला मिळू शकतं, तुमचा बिझनेस वाढू शकतो. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभस्थानामध्ये असणारी वृषभ रास आणि शुक्रांची उपस्थिती उत्तमरित्या भाग्यातनं आहे, त्यामुळे तुम्हाला अर्थार्जन प्राप्त होणं, आर्थिक प्रगती वाढणं, लाभाचे योग येणं, शेती, बागायत जमीन या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा उत्पादनामध्ये उत्तम यश मिळणं, उत्पादन वाढणं आणि त्या माध्यमातून त्याचा योग्य मोबदला मिळणं असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभरात आहेत. याबरोबर बाराव्या घराकडे जाऊयात. खर्च आणि व्यय स्थान हे बारावं स्थान आहे. वैयक्तिकरित्या थोडासा खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर एखाद्या धार्मिक मांगलिक कार्यामध्ये तुमचा सहकार्य लाभू शकतं आणि त्या माध्यमातून देणगी देण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. या महिन्यामध्ये पैसा तुम्हाला अगदी उत्तमरित्या योग्य ठिकाणी खर्च करण्यास प्रवृत्त करणारी स्थिती मंगळदेवांची असणार आहे. त्यामुळे काळजी नसावी. योग्य ठिकाणी गुंतवणूक किंवा योग्य ठिकाणी खर्च तुमचा या महिन्यात संपूर्ण दिसून येत आहे. उपासनेकडे जाऊयात. या या महिन्यात जास्तीत जास्त तुम्हाला मारुतीची उपासना करायची आहे, शनी महाराजांची उपासना करायची आहे. साडेसाती संपुष्टात येत आहे, त्यामुळे तुम्हाला ही लहान साडेसाती विशिष्ट काहीतरी चांगलं फळ देऊन जाणार आहे, ते प्राप्त व्हावं म्हणून जास्तीत जास्त मारुतीची उपासना करा. मारुती स्तोत्र वाचनात ठेवा. याचबरोबर दररोज गणपती स्तोत्राचं पठण करा, म्हणजे मनशांती मिळेल, आरोग्य वृद्धी होईल आणि कुठल्याही गोष्टीमधील जे अपयश सुरुवातीला येतं आणि त्या माध्यमातून तुम्ही खचून जाता तर तो प्रसंग तुम्हाला वारंवार जाणवणार नाही. तर आज आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण मार्च महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत, त्यावरती मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांसाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. थोडीशी कुलदेवतेचं नामस्मरण करा, कुलदेवतेचे स्मरण करा, त्यांची उपासना करा, म्हणजे तुमचं विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जाऊ शकतं. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.